Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बौद्धधम्मासंबंधी चुकीच्या गोष्टी काही लोकांनी प्रचलित केलेल्या आहेत. त्या संक्षेपाने पुढील प्रमाणे. 1. काही लोक म्हणतात की बौद्धधम्म हा धर्मच नव्हे, ते केवळ एक तत्वज्ञान आहे. हा प्रश्न पाश्चात्य पंडितांनी मांडला आहे. वस्तुतः बौद्धधम्म जेवढा तत्वज्ञानमय आहे, तेवढाच तो धर्म या संज्ञेस देखील पात्र आहे. एवढेच नव्हे तर धर्म, नीती आणि तत्वज्ञान या तिहींचा यात सुंदर संगम आहे. तो ह्या सृष्टीचे स्वरूप आणि तिला चालना देणाऱ्या शक्तींचे ज्ञान करवितो. माणसाला त्याच्या अंतस्थ नीतितत्वांचे ज्ञान करवितो आणि त्याच्या उन्नतीच्या पराकाष्ठेचा मार्ग दाखवितो. माणसाच्या गूढ नैतिक प्रवृत्तींवर प्रकाश टाकून, त्यांना जागृत करून त्याला सन्मार्गाकडे घेऊन जातो. लोकांची ही धारणा आहे की माणसाच्या ज्ञानेंद्रियांच्या आकलन शक्तीच्या मर्यादेपलीकडे जे अज्ञेय आहे, त्याचे आकलन करविणे हेच धम्माचे कार्य होय. म्हणून ते ईश्वर, अलौकिक चमत्कार, ईश्वरी कृपा इत्यादींना धर्माशी जोडतात. 2. बौद्ध धम्म निरीश्वरवादी अर्थात नास्तिक आहे. ज्याच्या कृपेने वा इच्छेने हे सारे विश्व निर्माण झाले आहे, तो अस्तित्वात आहे की त्याचा विनाश झाला आहे, असा कोणी पुरुष तो ईश्वर या अर्थाने बौद्ध धम्म ईश्वराच्या अस्तित्वास नाकारतो. बौद्ध धम्म ख्रिश्चन लोकांच्या प्रमाणे पिता, पुत्र किंवा पवित्र आत्म्यास मानित नाही. तो संभोग काया, निर्माण काया आणि धम्मकायेस मानतो. बौद्ध धम्म सांगतो की सृष्टीची निर्मिती किंवा क्षय ह्या गोष्टी अनादी आहेत. कोणत्याही समयी संपूर्ण सृष्टी नव्हे, परंतु तिचा एखादा भाग त्याच्या पूर्वसंचित कर्मानुसार नष्ट होऊन त्या ठिकाणी नवीन भाग तयार होतो. कर्मानुसार अनुबंधित होणे हेच सृष्टीच्या उत्पत्तीचे कारण होय, कोण्या ईश्वराच्या इच्छेमुळे नव्हे.
याचा अर्थ कोण्या मूर्तिमान व्यक्तिरूप परमेश्वरास बौद्ध धम्म मानित नाही. भगवान बुद्धांनी ईश्वराला प्रसन्न कराव्याच्या ब्राह्मणी धर्माने दाखविलेल्या मार्गाचा त्याग करून शील आणि नीतियुक्त आचरणास प्राधान्य दिले. त्यामुळे तो धर्मच नव्हे, तो केवळ एक नास्तिक पंथ आहे असा आरोप बौद्ध धम्मावर केला जातो. माणूस आपल्या सुखदुःखाच्या कर्तृत्वाची जबाबदारी ईश्वरावर सोपवू इच्छितो, हे योग्य नाही. माणसाची एक स्वतंत्र इच्छाशक्ती आहे आणि आपल्या चांगल्या वाईट कर्मांना तो जबाबदार आहे. दुसरे कारण असे की ईश्वर श्रद्धागम्य, श्रद्धेने जाणता येणारा आहे असे इतर धर्म मानतात. परंतु बौद्ध धम्म तिला अंधश्रद्धा समजून तिचा त्याग करतो. बौद्ध धम्मामध्ये ज्ञानानेच श्रद्धेची जागा घेतलेली आहे. या जगात दुःखे आहे आणि त्या दुःखाचा नाश करायला पाहिजे आणि त्याचे उपाय मनुष्याच्या हाती आहे. यात ईश्वराचा संबंध कुठेही नाही. बौद्ध धम्माची मनुष्याच्या कर्तृत्वावर आस्था आहे, म्हणून त्याला नास्तिक म्हणणे चुकीचे आहे. 3. पुष्कळसे इतर धर्मीय म्हणतात बौद्ध धम्म शून्यवादी आहे. आदी शंकराचार्यांचे मतसुद्धा असेच होते. परंतु भगवान बुद्धांनी शून्यवादाचा उपदेश कधीही केला नाही. शून्यवादाचा अर्थ आहे हे सारे विश्व, सर्वच सचेतन सृष्टी शून्यातून निर्माण झाली आणि त्यांचा विलय देखील शून्यातच होईल. परंतु भगवंतांनी सांगितलेले आहे की सेय्यथापि भिक्खवे महासमुद्दो एकरसो लोणसो एकमेव खो भिक्खवे अयम धम्मो एकरसो विमुत्तिरसो. उदान. मराठी अर्थ, भिक्खूंनो, ज्याप्रमाणे महासागर एकरस असतो, म्हणजे संपूर्ण पाणी खारटच असते, त्याचप्रमाणे धम्म देखील विमुक्तीर सम्य आहे. याचा अर्थ असा होतो की धम्म ही आध्यात्मिक वस्तू आहे आणि त्याचा उद्देश केवळ मुक्ती किंवा निर्वाण आहे. हे निर्वाण ह्याच जन्मी मिळविल्या जाऊ शकते. निर्वाणाची स्थिती अत्यंत सुखमय असते. तिचे वर्णन करणे कठीण असते. तिला केवळ अनुभवानेच जाणता येऊ शकते. निर्वाण म्हणजे शून्यत्व नाही. त्याचा अर्थ अविद्येचा नाश होणे, राग, द्वेष, मोह यांचा नाश होणे, कामतृष्णा, भवतृष्णा आणि विभवतृष्णेचा नाश होणे. 4. असे म्हटले जाते की बौद्ध धम्म पूर्ण प्रकारे निराशावादी आहे, आणि दुःख भोगणे यांतच पुरुषार्थ आहे अशी शिकवण देतो. हे पूर्णपणे चूक आहे. बौद्ध धम्म या सत्याला उघड करून सांगतो की जगात दुःखच दुःख आहे आणि त्यासोबतच त्या दुःखापासून मुक्ती मिळविण्याचा मार्ग देखील दाखवितो. एवढेच नव्हे तर त्या मार्गावर चालणे हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तो मार्ग आहे मनाच्या शुद्धीकरणाचा मार्ग. हाच मार्ग आर्य अष्टांगिक मार्ग होय. भगवंतांनी स्पष्टपणे सांगितले की जगातील दुःखापासून सुटका मिळवून घेण्यास देहदंडाचा, तपश्चर्येचा किंवा अरण्यात निवास करण्याचा मार्ग चुकीचा आहे. भगवंतांनी मध्यम मार्गाची शिकवण दिली. देहदंडाला पूर्णपणे समर्पित न होता किंवा पूर्ण वासनामय आणि तृष्णामय मार्गाचा अवलंब न करता मनास विकृतीपासून दूर ठेवीत आणि त्यावर यथार्थ दृष्टीने अंकुश लावीत अष्टांगिक मार्गाने गेल्याने दुःखापासून मुक्ती मिळू शकते. भगवंतांनी ह्या गोष्टीस पूर्णतः उघड करून सांगितले की दुःखाची उत्पत्ती कोण्या ईश्वराच्या प्रकोपामुळे होत नसते. दुःखे माणसाच्या स्वतःच्या अविद्येमुळे निर्माण होतात. माणसाला त्याच्या कर्माच्या अनुसार सुख किंवा दुःखाचा अनुभव येतो. आपल्या दुःखापासून मुक्ती मिळविण्याची गुरुकिल्ली त्याच्या स्वतःजवळच असते आणि निराश व्हायची अजिबात गरज नाही. या उपदेशाद्वारे भगवंतांनी माणसाच्या मनात एक नवीन आशा, नवीन अपेक्षा आणि नवीन भवितव्याचा संचार केला आहे. हा आशावादी दृष्टिकोन आहे.
Bhavatu sabba maṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.